जालना जिल्हा लोकसभेचे उमेदवार कल्याणरावजी काळे साहेब यांच्या प्रचारार्थ आज रोजी निघलो असताना संयुक्तिक प्रचार करताना घेतलेले दृश्य. मनापूर, मलकापूर, वाकडी व अन्य गावे. आम आदमी चॅनल भोकरदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी तुम्ही इथं बसेली म्हणून मला कल्पना नाही, मी इथून गेलो पुढं.
ते म्हणे महाराजचं घर पुढे आहे.
हा.
चहा म्हणलं मग आता
तर मग मी तिथं विचारलं, म्हणे अण्णा हे ते येले म्हणे सगळे. अरे मग मग मी तर तिथून आलो म्हणे गेले बी येले. बरं. तर लगेच तुमचा फोन आला, म्हणलं हे पहा आलाच फोन.
मी आल्या आल्या त्या कॉर्नरवरूनच नाव घेतलं तुमचं.
दुकानदाराला सगळा संपर्क तुटला.
चालू आता काय करता.
रात्री जाफराबाद आल्याचं एका 11:30ला फोन आला मला. कहू काय झालं? गुरुजी तुमचा मेसेज फॉरवर्ड केला तुम्हाला धमक्या द्यायला लागले म्हणे. म्हणजे येऊ द्यायला मग तुमच्यात हिंमत नाही का? माझ्यात मेसेज टाकायची हिंमत आहे, फॉरवर्ड करायची नाही.
नाही, जाफराबाद जास्त रागेली आपल्यापेक्षा. ते घुसायचे पैसे आणि ते लय लय राग त्याला.
अर्जुन महाराज रवीचा नंबर द्यावा दादा.
अर्जुनचा का?
8390
8390
52 73 00.
52 73 00.
हां.
गजानन का फोनच बंद होतो आपला गजानन.
त्याचा फोनच नाही.
नाही.
फोन घेतला हा?
मोठा फोन होता त्याचा. मोठा.
किती मोठा
नाही, आता नंबर
हा, मग ते दारू पिते ते.
त्यांचं मस्त चालू होती गुडगुडी त्याचा.
ते असं फालतू आहे ते.
हा?
ऐकत नाही ते.
नाही.
दारू प्यायला लागले.
दारू प्यायला लागलं बिघडलं होतं. चांगलं होतं ते, सोयीला लागलं होतं.
याला
काय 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 घेतली? थंड घ्या, थंड.
अरे, व्हिडिओ चालू करेल तुम्ही.
घ्या ना.
कोकणीला पण नाही भेटणार आता ते बोराडे एक जायले मुंबईला, एक जायले जालन्याला.
टेलर नका घेऊ.
तुमचं नाही घेतलं.
वारले दोघं. त्यांचे पुढे भागाचे जगन्नाथ गुरुजी जाधव, आमच्या गावचे जवळ.